नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत तुळशीच्या आसपास या पाच वस्तू चुकूनही ठेवू नका, नाहीतर माता लक्ष्मी क्रोधित होतात व आपल्या घरामधून कायमच्या निघून जातात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हिंदू धर्मामध्ये तुळशीचे पूजन प्रत्येक घरामध्ये केले जाते व भगवान श्रीकृष्णाला तर तुळशी पत्राशिवाय नैवेद्य अर्पण केला जात नाही व आयुर्वेदिक दृष्टिकोनातून सुद्धा तुळशी खूप गुणकारी मानली जाते व तुळशी ही औषधी वनस्पती सुद्धा आहे. तुळशीला संजीवनी म्हटलं जातं. हिंदू धर्मामध्ये तुळशीला माता म्हटलं जातं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुद्धा तुळशीचे पान सेवन केल्यामुळे अनेक रोग नष्ट होतात. अनेक धर्मग्रंथामध्ये तुळशीचा महिमा खूप जास्त सांगितलेला आहे. पण आपल्या काही नकळत केलेल्या चुकामुळे तुळशी माता क्रोधित होऊ शकतात, म्हणून या पाच वस्तू तुळशीच्या समोर किंवा आजूबाजूला ठेवू नका. पहिली वस्तू आहे जी तुळशीच्या आसपास ठेवायची नसते. ज्या घरामध्ये तुळशीच्या आजूबाजूला कपडे वाळत घातलेले आहेत त्या घरामधील सकारात्मक शक्ती नष्ट होते व नकारात्मक शक्तीचा वास त्या घरामध्ये वाढत असतो. म्हणून तुळशीच्या आजूबाजूला कधीही कपडे वाळत घालू नका व आपल्या घरामधील तुळशीला नाराज करू नका. दुसरा आहे, तुळशीच्या आजूबाजूला अस्वच्छता असेल तर माता लक्ष्मी क्रोधित होतात. तर मंडळी, तुळशीच्या आजूबाजूला स्वच्छता ठेवलीच पाहिजे, कारण तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो व माता लक्ष्मीला स्वच्छता खूप प्रिय आहे. तुळशीसमोर अस्वच्छता असेल तर घरामध्ये धनाची हानी होऊ शकते, म्हणून तुळशीच्या आजूबाजूला स्वच्छता ठेवलीच पाहिजे. तिसरा आहे तुळशीमध्ये गणपतीला स्थापन करणे. तर मंडळी, तुळशीमध्ये गणपतीला कधीही स्थापन करू नका, यामुळे घरामध्ये कलह, मतभेद व दुर्घटना सुद्धा घडू शकते. त्याचबरोबर तुळशीमध्ये शिवलिंग सुद्धा ठेवू नका, यामुळे घरात अनपेक्षित गोष्टी घडू शकतात, कारण महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीचा उपयोग केला जात नाही, म्हणून तुळशीमध्ये गणपती व शिवलिंग स्थापन करू नका. इच्छित फळ प्राप्त होण्यासाठी तुळशीमध्ये शालिग्राम स्थापन करावा, यामुळे घरात लक्ष्मी नारायण या दोघांचा आशीर्वाद राहील. ज्या घरामध्ये या दोघांचा आशीर्वाद राहतो ते घर सुखी व समाधानी राहते.
चौथा आहे, तुळशीच्या आसपास चपला व बूट ठेवल्यामुळे माता तुळशी नाराज होतात. आपणास या गोष्टी माहीत नसल्यामुळे चुकून अशी चूक घडत असेल तर आजच आपली चूक मान्य करून तुळशी मातेसमोर माफी मागावी. तर मंडळी, तुळशीच्या समोर चपला व बूट ठेवल्यामुळे धनाची हानी होते, घरामधून कायमची लक्ष्मी निघून जाते. कारण अशा अपवित्र वस्तू मातेजवळ ठेवल्यामुळे त्या क्रोधित होतात व आपल्या घरामधून नाराज होऊन निघून जातात. तर ही काळजी आपण घेतली पाहिजे. पाचवा आहे, तुळशीमध्ये केमिकलयुक्त खत वापरू नका. यामुळे तुळशीचे पावित्र्य राखले जात नाही. त्याचबरोबर तुळशीच्या मंजुळा आपण काढतो त्यावेळी हाताचाच उपयोग करावा. कात्रीच्या साहाय्याने तुळशीचे पान किंवा मंजुळा तोडू नये. तुळशी ही आपली माता आहे, आपण खूप श्रद्धेने तिची पूजा करतो. तर या चुका कधीच करू नका व आपल्या मातेचे पावित्र्य राखा. तर तुळशीच्या आसपास आपण या पाच चुका कधीही करू नका. आपल्या तुळशी मातेचे पावित्र्य राखा. तिची मुलं म्हणून आपलं हे कर्तव्य आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओत तुळशीच्या समोर या पाच वस्तू कधीही ठेवू नका किंवा तुळशीच्या आसपास या पाच वस्तू कधीही ठेवू नका याची सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.